काल पंतप्रधान नरेंद्र मोदींनी भारतीय सैनिकांना दहशतवाद्यांना सडेतोड उत्तर देण्यासाठी पूर्णपणे फ्री हँड दिला. दहशतवादाला समूळ नष्ट करण्यासाठी आम्ही तुमच्या सोबत आहोत, तुमच्या कुठल्याही निर्णयामध्ये राजकीय हस्तक्षेप होणार नाही याचा पूर्ण विश्वास त्यांनी दिला आणि आता पाकिस्तानचे धाबे दणाणलेत. जर आता भारत पाकिस्तान युद्ध झालं तर जागतिक पटलावर काय चित्र असेल, कुठला देश आपल्या बाजूने आणि कुठला देश पाकिस्तानच्या बाजूने उभा राहील, प्रत्येक देशाची रणनीती कशी असेल? पहलगाम इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर अनेक देश भारताच्या बाजूने उभे राहिले होते, त्यांनी त्या हल्ल्याचा निषेध देखील केला होता. मात्र ज्यावेळी युद्ध होईल त्यावेळी जगाची नेमकी भूमिका काय असेल आणि त्याचा आंतरराष्ट्रीय राजकारणावर आणि एकूणच भारतावर काय परिणाम होईल ते सगळं समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. Jammu काश्मीरमधील पहलगाम इथं झालेल्या सशस्त्र हल्ल्यानंतर जगभरातील बहुतेक देशांनी या घटनेचा निषेध केला, शोक व्यक्त केला. यामध्ये महासत्ता म्हणून ज्या अमेरिकेकडे बघितलं जातं त्या अमेरिकेच्या नेत्यांनी देखील या भ्याड दहशतवादी हल्ल्याचा निषेधच केला. सध्या भारत आणि अमेरिकेतले संबंध ते चांगलेच सुधारले आहेत. 1971च्या भारत पाकिस्तान युद्धात अमेरिकेनं मात्र पाकिस्तानची बाजू घेतली होती, हा इतिहास आहे. मात्र आता अमेरिका काय करेल, तर तज्ज्ञांच्या मतानुसार अमेरिकेचा सध्या तरी भारताकडे जास्त कल आहे. याची दोन कारणं आहेत. एक म्हणजे भारत क्वाडचा सदस्य आहे, दुसरं कारण म्हणजे सध्या अमेरिका आणि चीनमध्ये टॅरिफ वॉर सुरू आहे. चीन पाकिस्तान एकमेकांच्या खूप जवळ आहेत, त्यामुळे अमेरिका यावर लक्ष ठेवेल. सध्या ट्रम्प यांना अमेरिकन सैन्य प्रत्यक्ष कोणत्याही संघर्षात सहभागी होऊ नये असं वाटतंय. सध्या ट्रम्प यांचं लक्ष अमेरिकेची आर्थिक स्थिती आणि आर्थिक तूट सुधारण्यावर आहे, म्हणूनच यावेळी ते परिस्थितीवर खूप बारकाईनं लक्ष ठेवतील. अमेरिका या युद्धात थेट सहभागी होऊ शकते का, तर याचं सरळ उत्तर नाहीये. अमेरिका या युद्धात थेट सहभागी होऊ शकते का, तर याचं उत्तर नाही. अमेरिका त्यांच्या मित्र राष्ट्र सौदी अरेबियाच्या माध्यमातून या प्रकरणात अप्रत्यक्षपणे भूमिका निभावू शकते. दहशतवादाविरोधात अमेरिका भारताच्या बाजूने उभी राहण्याची शक्यता जास्त आहे. पाकिस्तानबाबत अमेरिका पूर्वी जरी संमिश्र धोरण ठेवत होती तरी ओसामा बिन लादेनच्या पाकिस्तानातील उपस्थितीमुळे अमेरिकेचा विश्वास आता कमी झालाय. दरम्यान जर भारत पाकिस्तान युद्ध झालं तर चीनची भूमिका नेमकी काय असेल हा प्रश्न भारतासहित सगळ्यांनाच पडलाय. पहलगाम हल्ल्यानंतर चीनने या घटनेचा तीव्र निषेध केला आणि ते दहशतवाद्याच्या विरुद्ध असल्याचं म्हटलं. असं असलं तरी चीन आणि पाकिस्तानमध्ये सध्या जवळीक आहे आणि दुसरीकडे अलीकडच्या काळात भारत चीन सीमा वादही चर्चेत आहे. आणि जर चीनचा इतिहास बघितला तर पाकिस्तानला सतत पाठिंबा देणारा आणि सामरिकदृष्ट्या महत्त्वाचा देश म्हणजे चीन.
इतिहास पाहता 1965 आणि 1971च्या युद्धकाळात चीननं थेट हस्तक्षेप केला नाही, परंतु सध्याच्या बदललेल्या आंतरराष्ट्रीय समीकरणात चीनचा दृष्टिकोनही अधिक आक्रमक झालाय. भारतानं अलीकडच्या काळात आपली लष्करी आणि आर्थिक ताकद प्रचंड वाढवली आहे. त्यामुळे चीन युद्धात उडी घेण्याचा निर्णय अगदी सहज घेणार नाही. तरीही जर चीन पाकिस्तानच्या बाजूने उभा राहिला तर भारतासाठी एकाच वेळी दोन आघाड्यांवर लढावं लागेल. हे अत्यंत कठीण आव्हान भारतासाठी असेल. भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्धाची परिस्थिती निर्माण झाली तर भारताला दोन आघाड्यांवर लढावं लागू शकतं. याचं कारण म्हणजे चीन सतत पाकिस्तानकडे मैत्रीचा हात पुढे करतोय. जर असं झालं तर भारतासाठी काहीशी कठीण स्थिती निर्माण होऊ शकते. मात्र चीन नेमकी याबाबत काय भूमिका घ्यायची याचा निर्णय शेवटच्या क्षणी घेऊ शकतो, कारण आता भारत एक मोठी शक्ती बनलाय. 1962 पासून परिस्थिती खूप बदलली आहे. इतिहासावर नजर टाकल्यास चीनला कधीही पाकिस्तानला भारताशी लढणं योग्य वाटणार नाही. 1965 आणि 1971च्या युद्धामध्ये सर्वांना असं वाटत होतं की चीन दुसऱ्या बाजूने हल्ला करेल, पण तसं झालं नाही. चीनने या दोन्ही युद्धांमध्ये स्वतःला दूर ठेवलं, तसंच थेट सहभागही घेतला नाही. चीननं आपली भूमिका उघडपणे स्पष्ट केली नसली तरी चीन आणि पाकिस्तानमधली मैत्री अधिकच घट्ट झाली आहे. त्यामुळे चीन काय भूमिका घेतो ते कळेलच. रशिया आणि इस्रायल या दोन देशांच्या भूमिकेकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलंय. अमेरिकेनंतर जगातील दुसऱ्या क्रमांकाची सर्वात मोठी शक्ती असलेल्या रशियाकडूनही भारताला पाठिंबा मिळू शकतो. गेल्या अनेक वर्षापासून रशिया आणि भारताचे संबंध खूप चांगले आहेत, ते सुधारलेत. भारताने रशियाकडून अनेक मोठी शस्त्र खरेदी केली आहेत. भविष्यातही असे करार सुरूच राहतील. पाकिस्तानसोबतच्या युद्धादरम्यान रशियानं उघडपणे भारताला पाठिंबा दिला आणि अमेरिकन नौदलाच्या ताफ्याला परत पाठवण्यास भाग पाडलं. मागील अनेक वर्षापासून इस्रायल आणि भारत यांच्यातील संबंधही मजबूत आहेत. कारगिल युद्धादरम्यान इस्रायलनं भारताला खूप मदत केली होती. या दरम्यान इस्रायलनं नाईट विजन कॅमेरे, ड्रोन आणि इतर तांत्रिक गोष्टी त्यावेळी भारताला पुरवल्या होत्या. एकूण ही सगळी परिस्थिती पाहता पाकिस्तान एकटा पडू शकतो. एकंदरीत अशा परिस्थितीत चीन वगळता दुसरा कोणताही मोठा देश भारतासाठी धोका ठरू शकत नाही. जर पाकिस्ताननं भारताशी पंगा घेतला तर त्याला फक्त चीनवर अवलंबून राहावं लागेल. पाकिस्तान मुस्लिम देशाकडूनही मदत मागू शकतो, परंतु कोणताही इस्लामिक देश भारताविरुद्ध युद्धसदृश परिस्थिती निर्माण करेल अशी शक्यता खूपच कमी आहे. दुसरीकडे जर चीननं भारताला पाठिंबा दिला नाही तर युद्धात पाकिस्तानच्या बलुचिस्तानपासून POK पर्यंतचा भाग भारत अगदी सहज काबीज करू शकतो, हे मात्र निश्चित. एकूणच या सगळ्या आंतरराष्ट्रीय राजकारणाबाबत तुम्हाला काय वाटतं? कुठला देश भारताच्या बाजूने उभा राहील आणि कुठला देश पाकिस्तानला मदत करेल? कमेंट करून नक्की सांगा. आमचा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.